वृश्चिक राशीला 21 ऑगस्टला बसणार 6 जबरदस्त धक्के. सावधान रहा, महाप्रलय येणार. जाणून घ्या संपूर्ण सत्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीधारकांनो, लक्ष द्या. 21 ऑगस्ट 2025 हा दिवस तुमच्या आयुष्यात एक असं वळण घेऊन येणार आहे, ज्यासाठी तुमच्या मनाची आणि आत्म्याची मोठी परीक्षा होईल. या दिवशी राहू, केतू, शनी, मंगळ आणि चंद्र यांची घातक हालचाल एकत्र येऊन तुमच्या राशीवर थेट दुष्परिणाम घडवणार आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की अशावेळी आयुष्यातील घटना फक्त सामान्य राहत नाहीत, तर त्या वेदनादायक, धक्कादायक आणि अनपेक्षित असतात. 21 ऑगस्टच्या पहाटे 2 वाजता सुरू होणारा हा काळ दुपारी 2 वाजेपर्यंत तुमचं आयुष्य उलथापालथ करून टाकू शकतो. हा काळ 12 तासांचा असला तरी त्याचा परिणाम पुढील काही महिने तुमच्या जीवनात जाणवणार आहे. या 12 तासांत तुम्हाला 6 अशा घटना अनुभवायला मिळू शकतात, ज्या तुमचा आत्मविश्वास डळमळीत करतील, नातेसंबंधांवर प्रश्नचिन्ह निर्माण करतील आणि आयुष्यातील स्थैर्य ढवळून काढतील. या दिवशी काय होणार? कुणीतरी जवळचा तुमच्यावरच वार करेल. घरात नकारात्मक शक्तींचं वर्चस्व वाढेल. पैशांचा ओघ अचानक थांबेल. आरोग्य खालावेल आणि शत्रू संधी साधून तुमच्यावर प्रहार करतील. म्हणूनच हा दिवस फक्त ज्योतिषीय बदलांचा नाही, तर जीवनाला हादरे देणाऱ्या घटनांचा दिवस ठरणार आहे. या लेखात आपण एक एक घटना उलगडून पाहणार आहोत, त्यामागचं ज्योतिष्य कारण समजून घेणार आहोत आणि त्यातून वाचण्यासाठी काही खास उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. पहिली घटना, या नावाची स्त्री फसवणूक करेल. 21 ऑगस्टच्या रात्रीपासूनच सप्तम भावावर चंद्रकेतूची घातक छाया पडणार आहे. हा भाव म्हणजे जोडीदार, भागीदारी आणि विश्वास. या दिवशी विशेषतः क, प, स किंवा ना अक्षराने सुरू होणाऱ्या नावाची स्त्री तुमच्याशी केलेलं वचन तोडेल. ती प्रेमात धोका देऊ शकते किंवा तुमच्या गुप्त गोष्टी दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकते. काही वृश्चिक राशीधारकांना आर्थिक बाबतीत खोटी हमी किंवा फसवणुकीचा करार भोगावा लागू शकतो. यामुळे तुम्हाला फक्त आर्थिकच नाही, तर भावनिक वेदनाही प्रचंड होईल. दुसरी घटना, घरात काळी जादू होईल. या दिवशी शनी राहूची दृष्टी तुमच्या चौथ्या भावावर पडत आहे. चौथा भाव म्हणजे घर, आई आणि मानसिक शांतता. घरात अचानक विचित्र वास, वस्तू हरवणे, तुटणे किंवा आरशात छाया दिसणे यांसारख्या घटना घडू शकतात. रात्री झोपेत भीषण स्वप्न, एखाद्याचा पाठलाग करणाऱ्या छाया दिसू शकतात. काहींना जाणवेल की कुणीतरी घरावर नजर ठेवून नकारात्मक ऊर्जेचा प्रयोग करत आहे. हे फक्त कल्पना नसेल, तर खरी काळ्या शक्तींची हालचाल असेल. तिसरी घटना, एक जण आपली बाजू सोडून जाईल. मित्रभावात शनिचंद्राचा प्रतिकूल योग होणार आहे. हा योग विश्वास आणि पाठिंबा तुटण्याचा संकेत देतो. तुम्ही ज्याला आपल्या आयुष्यातील आधारस्तंभ मानता, तोच अचानक तुमच्यापासून दूर होईल. मित्रांचा विश्वासघात, नातेवाईकांचा दुरावा किंवा सहकाऱ्यांचा पाठीमागे कट हे प्रकार घडू शकतात. या घटनेमुळे तुम्हाला वाटेल की जगात तुम्ही एकटे पडला आहात.
या घटना तुमच्या मनाला खोलवर जखमी करेल आणि आत्मविश्वास डळमळीत करेल. चौथी घटना, पैशांचा मोठा तोटा. गुरुकेतूची दृष्टी धनभावावर पडल्यामुळे पैशांचा प्रवाह अचानक अडखळेल. एखादी गुंतवणूक अपयशी ठरेल. उधारेचे पैसे परत मिळणार नाहीत. बँक किंवा कर्जाशी संबंधित त्रास निर्माण होईल. काहींना तर चोरी किंवा फसवणुकीमुळे थेट नुकसान होऊ शकते. पैशाचा हा तोटा इतका गंभीर असेल की पुढील काही महिने त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. पाचवी घटना, आरोग्य बिघडणे. शरीरभावावर राहुमंगळाचा परिणाम होणार असल्याने अचानक आरोग्य खालावेल. डोकेदुखी, चक्कर, रक्तदाब किंवा हृदयाशी संबंधित त्रास जाणवू शकतो. काही वृश्चिक राशीधारकांना जुने आजार अचानक बळावतील. मानसिक तणाव, भीती, असुरक्षितता इतकी वाढेल की झोपेत सुद्धा हरवेल. ही घटना तुम्हाला जाणवून देईल की आरोग्य हाच खरा धनसंचय आहे. सहावी घटना, शत्रूंचा हल्ला. या दिवशी मंगळ राहूची युती शत्रुभावावर होत आहे. लपलेले शत्रू अचानक उघडपणे हल्ला करतील. कुणीतरी तुमच्या पाठीमागे कट रचून तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करेल. काहींना कायदेशीर गुंतवणुकीत किंवा नोटिसांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जाईल. ऑफिस किंवा व्यवसायात तुमच्या विरोधात गटबाजी होईल. या शत्रूंचा हल्ला फक्त बाह्य नसेल, तर मानसिकदृष्ट्याही तुम्हाला हादरवणारा असेल. अशा प्रकारे ह्या 6 घटना 21 ऑगस्टला वृश्चिक राशीचं जीवन हलवून टाकतील. या घटनांमागे ग्रहांची प्रतिकूल हालचाल, दुष्टशक्तींचा प्रभाव आणि नशिबातील कठोर परीक्षा काम करत आहे. एकत्रित परिणाम. 21 ऑगस्ट 2025 हा दिवस वृश्चिक राशीसाठी एक काळी परीक्षा घेऊन येतो. या 6 घटना एकेकटी जरी भयानक असल्या तरी त्या सर्व एकत्र घडल्यावर त्याचा परिणाम अधिक घातक होईल. पहिल्या घटनेमुळे तुमचा विश्वास तुटेल. ज्या व्यक्तीवर तुम्ही अवलंबून होता तिच्याकडूनच विश्वासघात होईल. दुसऱ्या घटनेमुळे घरातच नकारात्मक शक्तींचं सावट बसल्यासारखं वाटेल. घर हेच शांततेचं स्थान असतं, पण या काळात घर तुमच्या बेचैनीचं केंद्र ठरेल. तिसऱ्या घटनेत तुम्हाला जाणवेल की तुम्ही एकटे आहात. मित्र, नातेवाईक किंवा सहकारी साथ सोडून जातील. चौथ्या घटनेत पैशांचा फटका बसेल, त्यामुळे मानसिक धक्का आणखी वाढेल. पाचव्या घटनेत आरोग्य खालावेल, शरीरात ऊर्जा नसेल, मनात स्थैर्य नसेल. आणि सहाव्या घटनेत शत्रूंचा हल्ला होईल, म्हणजेच आधीच कमकुवत झालेल्या स्थितीत बाहेरून प्रहार सहन करावा लागेल. अशा प्रकारे ह्या 6 घटना 21 ऑगस्टला वृश्चिक राशीचं जीवन हलवून टाकतील. या घटनांमागे ग्रहांची प्रतिकूल हालचाल, दुष्टशक्तींचा प्रभाव आणि नशिबातील कठोर परीक्षा काम करत आहे. 5 शुभ उपाय. जरी हा दिवस कठीण असला तरी काही खास उपाय केल्यास त्याचा परिणाम कमी होईल आणि तुम्ही संकटातून मार्ग काढू शकाल. 1. महादेवाला बेलपत्र अर्पण करा. 21 ऑगस्टच्या सकाळी स्नान करून शिवलिंगावर पाणी, दूध आणि बेलपत्र अर्पण करा. हा उपाय तुमच्यावरचे सर्व ग्रहदोष शमवतो आणि नकारात्मक शक्तींचं सामर्थ्य कमी करतो. 2. हनुमान चालिसा 21 वेळा म्हणा. हनुमानाची उपासना ही काळ्या जादू आणि दुष्ट शक्तींवर सर्वात प्रभावी मानली जाते. 21 वेळा चालिसा म्हणाल तर घरातलं वातावरण शुद्ध आणि सुरक्षित होईल. 3. घरात गंगाजल शिंपडा व धूप दाखवा.
गंगाजल घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. सकाळ संध्याकाळ धूप, दीप आणि कपूर लावण्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि शांती वाढेल. 4 काळ्या उडदाचा दान करा. शनिवारी किंवा या दिवशी एखाद्या गरजवंताला काळ्या उडदाचा दान द्या. हा उपाय शनिराहूचा दुष्प्रभावाला कमी करून शत्रूंचं बळ निष्प्रभ करतो. 5 तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावा. रात्री सूर्यास्तानंतर तुपाचा दिवा लावून तुळशीला अर्पण करा. हा दिवा तुमच्या मनातील अस्थिरता कमी करून तुम्हाला शांत झोप, मानसिक स्थैर्य आणि आध्यात्मिक आधार देतो. 21 ऑगस्ट 2025 हा दिवस वृश्चिक राशीसाठी नक्कीच सोपा नाही. पण लक्षात ठेवा, अंधार कितीही गडद असो, पहाटेचा सूर्य नक्की उगवतो. हा दिवस तुमच्या जीवनातली एक कठोर परीक्षा आहे. पण या उपायांद्वारे आणि धैर्याने तुम्ही संकटावर मात करू शकाल. कारण वृश्चिक राशीचं खरं सामर्थ्य हेच आहे, पूर्णपणे तुटून पडून सुद्धा पुन्हा उभं राहणं. 21 ऑगस्ट 2025 हा दिवस वृश्चिक राशीच्या जीवनात एक मोठं वळण घेऊन येईल. या 6 घटना वेगवेगळ्या क्षेत्रात घडल्या तरी त्याचा एकत्रित परिणाम तुमच्या मन, शरीर आणि आत्म्यावर जाणवणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी फक्त दुःख किंवा वेदना आणणारा नाही, तर तो तुमच्या जीवनाचा आरसा ठरणार आहे. तुम्हाला जाणवेल की कोण खरोखरी तुमच्यासोबत आहे आणि कोण फक्त मुखवटा घालून आहे. तुम्हाला समजेल की पैसा, आरोग्य आणि विश्वास यांचं महत्त्व किती खोलवर आहे. शत्रूंचे डाव उघड होतील आणि तुम्ही पाहाल की काळ्या शक्ती किती वेगाने आयुष्यावर प्रभाव टाकू शकतात. पण या सगळ्या वेदनेमध्येही एक मोठं सत्य दडलेलं आहे, वृश्चिक राशीचा खरा स्वभाव. वृश्चिक राशी म्हणजे गूढता, अंधारातून उभं राहण्याची ताकद आणि राखेतून पुन्हा जन्म घेण्याची क्षमता. 21 ऑगस्टला जेव्हा तुम्ही ह्या 6 घटनांचा सामना कराल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुमचं जग कोसळलं आहे. पण प्रत्यक्षात ह्या घटना तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या मजबूत, भावनिकदृष्ट्या कठोर आणि मानसिकदृष्ट्या जागृत करणार आहेत. म्हणूनच हा दिवस जरी कठीण असला तरी तो तुम्हाला तुटवणार नाही, तर घडवणार आहे. हा दिवस ब्रह्मदेवानी खास तुमच्यासाठी आखलेली परीक्षा आहे. एक अशी परीक्षा जी पार केली तर तुमचं भाग्य नवं वळण घेईल. 21 ऑगस्टची संध्याकाळ जेव्हा संपेल तेव्हा तुम्ही थकलेले, हादरलेले असाल, पण आतून तुम्ही एक नवीन व्यक्ती झालेलं जाणवाल. तुमच्यातील जुनी भीती, जुने भ्रम, जुनी नाती तुटतील, पण त्याजागी एक नवीन आत्मविश्वास, नवीन शक्ती आणि नवीन आध्यात्मिक प्रकाश जन्माला येईल. लक्षात ठेवा, वृश्चिक राशी म्हणजे फिनिक्स पक्षाप्रमाणे जळून राख होतो, पण पुन्हा नव्याने जन्म घेतो. 21 ऑगस्ट हा दिवस तुम्हाला तात्पुरता जाळेल, पण त्याच आगेतून तुम्हीच पुन्हा अधिक तेजस्वी स्वरूपात उभे राहणार आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.